नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, ही जी मंजू साडी आहे ती खूप व्हायरल साडी आहे आणि ह्या व्हायरल साडीवरची जी स्लीव्ज आहे ती डिझाईनची आहे आणि ती सुद्धा आपल्याला आता कटिंग करायची आहे. आता ती कशी कटिंग करायची ते पण आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. खूप सुंदर, खूप छान अशा पद्धतीने मी तुम्हाला ही जी स्लीव्ज आहे म्हणजेच आज आपण जी puffsleeves आहे ती कशा पद्धतीने अस्तरवर आणि ब्लाऊज पीसवर कटिंग करायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ती स्टिचिंग कशा पद्धतीने करायची ते सुद्धा मी एकदम सविस्तर, खूप सोप्या आणि खूप सरळ शब्दात सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला सुद्धा तुमच्या ब्लाऊजची ह्याच नाही तर तो कोणत्याही साडीवरच्या ब्लाऊजची जी स्लीव्ज आहे ती कटिंग करून स्टिचिंग करता येईल अशा पद्धतीने मी समजून सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि खूप सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न पण करा, जेणेकरून ज्या आपल्या दुसऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ पाहून खूप अशी छान अशी bahi cutting करता येईल. चला मग आपण काय करूया, आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी साडी आहे ती व्हायरल साडी आहे, त्याचबरोबर जी स्लीव्ज आहे ती पण व्हायरल स्लीव्ह डिझाईन आहे. चला मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. आता मैत्रिणींनो, आपल्याला जी स्लीव्ज आहे ती तयार 9.5 इंचाची स्लीव्जची उंची हवी आपल्याला, तर आपण किती घेणार आहोत, 10.5 इंच. आता जी स्लीव्जची उंची आहे 10.5 इंच आणि त्या अगोदर आपल्याला स्लीव्हचा जो घेरा आहे तो कशा पद्धतीने काढायचा ते पाहायचंय. ही साडी मी थोड्या वेळ बाजूला ठेवतीये आणि ही कपडा पण बाजूला ठेवते अस्तरचा, आणि ही बॅक पार्ट मी घेतलेला आहे. आता ह्या बॅक पार्ट वरून आपल्याला काय करायचंय, आता आपली जी छाती घडी आहे तयार आपली ती 7.5 इंचाची छाती घडी आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे ब्लाऊजसाठी. अशी पूर्ण घडी आपण 9 इंचाची घेतलेली. त्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला काय करायचं, शोल्डरसाठी अर्धा इंच मार्जिन सोडून द्यायचं आणि जो उरलेला भाग आहे तिथून आपल्याला व्यवस्थित टेपने आपला हा स्लीवचा घेरा मोजायचा, तो येतो 7.5 इंच. त्यानंतर आपण ही स्लीवची मी म्हणजे हे घेतलेलं आहे अर्धा मीटर अस्तर. आता या अर्धा मीटर आपल्याला अस्तर हे लागणार आहे, त्याच्यामुळे मी काय केले अर्धा मीटरची हे पाहू शकता ही जी बंद बाजू आहे ती माझ्या बाजूने घेतलेली, म्हणजे ह्या बाजूने घेतलेली आहे. आणि बंद बाजूकडून आपल्याला काय करायची, हे अस्तर ह्या पद्धतीने फोल्ड करायचे. आता हे फोल्ड केल्यानंतर आपण पाहून घ्यायचं आपली खाली जी अस्तर आहे ते वाकडं तिकडं आहे की नाही, जे म्हणजे वाकडं असेल तर ते आपण काय करायचंय व्यवस्थित त्याला सरळरेषेत कट करून घ्यायचंय. आता कट करून घेतल्यानंतर आपल्या स्लीवची उंची आपल्याला रेडी म्हणजे किती पाहिजे, 9.5 इंच. मग आपण किती घ्यायची, 10.5 इंच स्लीवची उंची घ्यायची. ह्याही बाजूने 10.5 इंच स्लीवची उंची घ्यायची. आता ही उंची घेतल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने हा एक आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा. आपल्या आता ह्याच्यामध्ये आपल्या दोन स्लीव्ह, दोन्ही बाहीच्या स्लीव्ह म्हणजे दोन्ही बाजूच्या जी बाही आहे ती कटिंग होणार आहे. त्यानंतर आपण काय करूया, खालच्या बाजूने आपल्याला 3.25 इंच खाली यायचं. ह्या बाजूने खाली आल्यानंतर असं आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय आहे, आपला जो स्लीवचा जो घेरा आहे तो पाहून घ्यायचा आहे. इथून इथपर्यंत आपल्या स्लीवचा घेरा किती आहे, 7.5 इंच आणि वरती 1.5 इंच शिलाई मार्जिन. आपलं जे हे माप आहे ते अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये बसलेलं आहे, त्याच्यामुळं एकदम परफेक्ट आपली स्लीव्ह रेडी होणार आहे. आता काय करायचं, फक्त आपल्याला याला स्लीवचा आकार द्यायचा आहे बाहीला. हे पहा, ह्या पद्धतीने आपल्याला फक्त बाहीला स्लीवचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा जो आकार आहे तो आपल्याला जमत नसेल तर मग व्यवस्थित आकार नंतर देऊन घ्यायचा आहे. आता हा आकार देऊन झाल्यानंतर आता आपला जो दंडघेर आहे तो किती आहे माझा, 4.75 इंच. आता हे कस्टमरचं ब्लाऊज आहे पण मी तुम्हाला माझा म्हणून सांगते, 4.75 इंच. त्याच्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन. ह्या पद्धतीने आपण काय करू, हे दंड घेराचं जे माप आहे ते सुद्धा हे माप आपण ह्या पद्धतीने आखून घेऊयात. या पद्धतीने हे आखून घेतल्यानंतर आता जी पफ स्लीव्ह आहे आपण ही जी रेग्युलर स्लीव्ह असते ती अगदी जशी आहे तशी ह्या पद्धतीने आपण आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपण काय करायचंय, या जिथून आपण उंची घेतलेली आहे शिलाई मार्जिन सहित आपण 10.5 इंच उंची घेतलेली. त्यानंतर आपण ही अशी जी रुंदी आहे ती पुन्हा आपल्याला 3.5 इंच वरती घ्यायची आहे. जे उंचीच्या आपण जी स्लीव्ह रेडी केली त्याच्यावरती 3.5 इंच घेतली आणि जेवढा मोठा तुम्हाला स्लीव्हला पफ हवाय त्यानुसार तुम्हाला काय करायचंय, वरची उंची घ्यायची, पफची उंची घ्यायची. पण आता आपल्याला थोडीशी छोटीच घ्यायची, त्याच्यामुळे मी काय केलं 3.5 इंच उंची घेतलेली आहे पफची, म्हणजे पूर्ण 3.5 इंचाचा मी काय केलेला आहे बॉक्स तयार करून घेतला आहे वरच्या बाजूने. आता हा बॉक्स काय करू आपण व्यवस्थित खडूच्या साहाय्याने आखून घेऊ, पट्टीच्या साहाय्याने. या पद्धतीने आखून घेतल्यानंतर आपल्याला फक्त काय करायचं, थोडासा गोल आकार द्यायचा आहे. कुठं, इथं हा गोल आकार दिल्यानंतर या पद्धतीने खालच्या बाजूने हा आकार आपल्याला मिळवायचा आहे. आता हा आकार मिळवला कुठं आपण, इथून आपली उंचीची इथपर्यंत आपली उंची आहे ना, इथं आता आपण ही कटिंग करू. आपली ही पफ स्लीव्ह रेडी झालेली आहे तयार करून अस्तर वरती. तर ह्या पद्धतीने आपण कटिंग करून घेऊया ही स्लीव्ह.
आता ही पाहू शकता इथं कट करून घेतली आपण. आता आपण इथून उंची टाकायला सुरुवात केली होती का नाही पफची, तर इथं ही जी उंची पशी आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. आता हा कट कशासाठी द्यायचा आहे ते सांगते. अगोदर इथं सेंटरला सुद्धा आपण कट देऊन घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने काय झालेलं आहे, आपली अस्तरवरती पफ स्लीव्ज रेडी झालेली. आता ही स्टिचिंग कशा पद्धतीने करायची ते पण आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, मी जी स्लीव्ज आहे ती ब्लाऊज पीसवर सुद्धा मी कटिंग करून घेतलेली. आता आपण हिची स्टिचिंग करूयात. तर मैत्रिणी, रेग्युलर आपण जी स्लीव्ज असते अस्तरची त्या पद्धतीने आपण मी काय केलं आहे, अस्तर घेतले, ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो घेतलेला आहे, पिना वगैरे लावून घ्यायच्यात त्या बाजूला आणि खालच्या बाजूने आपल्या अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनने काय करायचं, शिलाई देऊन घ्यायची. एकदम व्यवस्थित शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपली जी स्लीव्ज आहे ती पलटी केल्यानंतर तिचे धागे दोरे निघता कामा नये. अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाई द्यायची आहे. खालच्या बाजूचा जो कपडा आहे जास्तीचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता कटिंग केल्यानंतर आपण काय करूया, हे जे पिना लावले होत्या ना ते पिना काढून घ्यायच्यात. आणि तुम्ही म्हणाल मोंढ्याचा आकार, आता तुम्ही मगाशी बाही कटिंग करताना आपण मोंढ्याचा आकार कट केलेला नाहीये, पहिल्या मोंढ्याच्या बाहीचा आकार. तर आपण ज्यावेळेस आपली ब्लाऊजला बाही जॉईन करणार आहोत त्यावेळेस त्याचा आपण आकार देऊन घ्यायचा आहे. तर ही बाही फोल्ड करून आपण पुन्हा काय करूया, वरच्या बाजूने दाब शिलाई देऊन घ्यायची एकदम व्यवस्थित पद्धतीने. आता ही दाब शिलाई दिल्यानंतर हे पाहू शकता या पद्धतीने व्यवस्थित कपडा आपला ठेवून घ्यायचा आहे, कारण की हा जी साडी आहे जुमेंजू साडी आहे आणि तो सिल्क एकदम सिल्क कपडा आहे, त्याच्यामुळं पिना वगैरे व्यवस्थित लावायच्या जेणेकरून कपडा गोळा होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची. हाच नाही तर कोणत्याही साडीतला आपण ज्यावेळेस स्लीव्ज कटिंग करू, ब्लाऊज कटिंग करू त्यावेळेस आपण व्यवस्थित पिना लावल्यानंतरच अस्तर जॉईन करून घ्यायचे. कुठे घोळ वगैरे पडला तर प्रॉब्लेम होऊ नये यासाठी आपण ही अगोदरच ब्लाऊज शिवण्या अगोदर ही दक्षता आपण नेहमी घ्यायची असते. त्यानंतर चहू बाजूने आपण काय करायचंय, ब्लाऊज पीसला अस्तर व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं. तर मी ज्या पद्धतीने जॉईन करते त्याच पद्धतीने तुम्ही जॉईन करा. अगर खूप साऱ्या मैत्रिणींना ही स्लीवची डिझाईन आहे ती जमत नाही तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आपल्या व्हिडिओला. आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओच्या खाली छान अशी एक कमेंटसुद्धा करा. त्यानंतर आपण काय करूया, जो जास्तीचा कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर जे कट्स दिले होते हे पाहू शकता, ह्या पद्धतीने आपण अस्तर जॉईन करून घेतले. आता कट्स दिलेले भाग आहेत ते आपण पाहूयात कशा पद्धतीने आपण कट्स देऊन घेतलेले आहेत.
तर पाहू शकता मैत्रिणींनो, हे जे आपण आता स्लीव्ज पाहिली ती घेतली, त्याचा मध्य केला. मध्यानंतर हे जे आपण कट्स दिले होते ना बाजूने, त्याचे पॉईंट आपण आखून घ्यायचेत. आता आपल्याला जिथून कट्स दिलेला आहे ना एक बाजूचा, तिथून आपल्याला प्लेट टाकायच्यात. तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या प्लेट्स तुम्ही मधल्या जे सेंटर आहे बाहीची उंचीचा तिथपर्यंत तुम्ही त्या देऊ शकतात. माझे 5 आलेत, मी सुरुवात त्या बाजूने केली. हे पाहू शकता, एक बाजूने आपली प्लेट्स झालेले आहेत. आता ज्या दुसऱ्या प्लेट्स आहेत त्या आपल्याला त्याच्या विरुद्ध दिशेने टाकायच्यात, म्हणजे दोन्ही प्लेटची तोंड आहेत ती समोरासमोर आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला या प्लेट्स टाकून घ्यायच्यात मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने हे पाहू शकता. आणि ह्या सुद्धा त्या बाजूने जेवढ्या प्लेट्स पडल्यात तेवढ्याच प्लेट्स ह्या बाजूने सुद्धा यायला हव्यात. अशा पद्धतीने ही आपली जी स्लीव्ज आहे ती अगदी परफेक्ट पद्धतीने स्टिचिंग पण झालेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो पुन्हा एकदा. आणि खूप छान प्लेट्स पडल्या, तुम्ही पाहू शकता, एकदम व्यवस्थित प्लेटचा आकार आहे, व्यवस्थित आपली बाही स्टिचिंग सुद्धा मी करून दाखवली आहे. आणि तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर बाकीचे पण व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.